अस्सल गावरान घरगुती स्वाद क्लाउड किचनची आजची ऑर्डर बटर पनीर मसाला आता आपण आधी वाटण टाकून घेतलेलं आहे त्यात काजू अद्रक लसूण कांदा टोमॅटो हिरवी मिरची कोथंबीर असं वाटण करून घेतलेलं आहे आता ही धना पावडर मसाल्याने तेल आहे आता आपल्याला मसाले टाकून घ्यायचे पूर्ण रेसिपी हवी हो असेल तर कमेंट करा व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा म्हणजे नवनवीन रेसिपीज मी अपलोड करत राहील बघू शकता मसाले पण छान भाजले गेले अगदी कडेने तेल सुकायला लागलेले आता मी हे पनीर शालो फ्राई करून गरम गरम लगेच पाण्यात टाकले आणि ते छान स्पोंजी आणि सॉफ्ट पनीर लागतात आता त्यातलंच पाणी आपण हे थोडंसं सा तडक्यासाठी असं वापरूयात बघू शकता मसाल्याला आता छान तेल सुटलं पण पाणी टाकल्यानंतर आता आपण पन पूर्ण पनीरचे तुकडे यात टाकून घेऊया आणि आपलं वाटणाचं मिक्सरचं पान भांड्यातलं पाणी बघू शकता आता आपला पनीर बटर मसाला तयार आहे आता आपण घरच्या दुधाचं चा। फ्रेश क्रीम टाकून घेऊया आता फ्रेश कोथिंबीर मस्त वरून टाकून घेऊया आपण मसाला फ्राय करताना बटर घातलं होतं आता वरून छान मस्त साजूक एक चमचा तूप झालूया साजूक तुपाने खूप छान टेस्ट येते पनीरला बघू शकता आता आपलं पनीर बटर मसाला तयार आहे